घटनात्मकदृष्ट्या या पदांना काहीही महत्त्व नाही आणि म्हणूनच ही पदं घटनाबाह्य ठरतात. मित्र हो, महाराष्ट्राचं राजकारण हे सतत हादरे बसणाऱ्या पृष्ठभागावर उभं राहिलेलं आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं राजकारण असताना मागील काही काळापासून महायुती विरुद्ध महायुती असा सगळा संघर्ष सुरू आहे. महाविकास आघाडीच्या बाजूने उद्धव ठाकरे हे मजबूतपणे खिंड लढवित आहेत. संधी मिळेल तिथं महाविकास आघाडीला खिंडीत गाठत आहेत. अशातच आता उद्धव ठाकरे यांनी राजकारणावर एक मोठा बॉम्ब टाकलेला आहे. महाविकास आघाडीला महायुतीच्या सरकारनं विरोधी पक्ष नेते पद दिलेलं नाही. सरकारला एक वर्ष पूर्ण झालं पण विरोधी पक्ष नेताच नाही. हे सरकार विरोधी पक्ष नेत्याला एवढं का घाबरतंय असा प्रश्न महाविकास आघाडीनं पुन्हा पुन्हा विचारलेला आहे. एक वर्ष झालं तरी दोन्ही सभागृहांना विरोधी पक्ष नेता नाही. बहुधा इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडलं असावं. महायुती सरकारकडून महाविकास आघाडीला वेगवेगळे कायदे दाखवले जात आहेत. आता उद्धव ठाकरे यांनीही कायद्याचीच भाषा सुरू केली आहे. तुम्ही आम्हाला कायदे दाखवता तर आता आम्हीही तुम्हाला कायदे दाखवू. उपमुख्यमंत्री पद हे तात्काळ रद्द केलं पाहिजे, कारण अशी पदं संविधानात नाहीतच. संविधानामध्ये तशी कुठंही तरतूद नाही. जी काही मंत्रिपदाची खाती त्यांच्याकडे असतील त्या खात्याचे मंत्री त्यांना बनवा, त्यांच्याकडे तिजोरीच्या चाव्या द्यायच्या की बाथरूमच्या द्यायच्या त्या द्या, पण त्यांना उपमुख्यमंत्री पदाचं विरोध लावता कामा नये अशी रोखठोक भूमिका आता उद्धव ठाकरे यांनी मांडली. उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारला नेमकं खिंडीत गाठलेलं आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे असलेली उपमुख्यमंत्री पदं ही केवळ राजकीय सोयीची आणि मिरवायची आहेत. घटनात्मकदृष्ट्या या पदांना काहीही महत्त्व नाही आणि म्हणूनच ही पदं घटनाबाह्य ठरतात. त्यामुळं हे प्रकरण जर न्यायालयात गेलं तर या पदासह महायुतीतही मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि तेच संकेत आज उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे दिल्यामुळं अजित पवार, एकनाथ शिंदे यांची ही घटनाबाह्य पदं धोक्यात येऊ शकतात. उद्धव ठाकरे यांनी नेमकं खिंडीत गाठल्यामुळं महायुतीचं सरकार नेमका काय पवित्रा घेत आहे की ही दोन पदं वाचवण्यासाठी विरोधी पक्षनेत्याला मान्यता देत आहे हे मात्र पाहावं लागेल. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.